ना घरात ओलं, ना वस्तूंना धक्का.
तेजस एंटरप्राइजेस म्हणजे अत्याधुनिक सॅनिटायझेशनचा हुकमी एक्का.
व्हायरसमुक्त घर, ऑफिसेस, दुकानं, सोसायटी असा पाच लाख स्क्वेअर फुटांचा अनुभव असलेले तेजस एंटरप्राइजेस.
संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस पंचवीस शून्य नऊ शून्य नऊ.
करवीर तालुक्याच्या पश्चिम भागातील सुमारे चाळीस गावांच्या दळणवळणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेल्या कसबा बीड ते महे दरम्यान भोगावती नदी पात्रावरील बंधाऱ्याची उंची वाढवण्याचा प्रस्ताव गेली तीन दशकं अडगळीतच आहे. कमी उंचीमुळे दरवर्षी पावसाळ्यात हा बंधारा पाण्याखाली जातो. त्यामुळे जवळजवळ चाळीस गावांचा शहराशी संपर्क तुटतो. त्यामुळेच या बंधाऱ्याची लवकरात लवकर उंची वाढवण्याची मागणी गेली अनेक वर्ष ग्रामस्थांकडून केली जाते. लाईव्ह मराठीसाठी शिवराज लोंढे, सावरवाडी, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.